वाल्मिक कराडचा आका कोण? आमदार सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत थेटच बोलले आमदार धस. आमदार सुरेश धस यांचा आका कोण? जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत खरं बोलले सुरेश धस. परळीत कराड समर्थक आक्रमक, कराड समर्थकांचा आत्मदहनाचा प्रयत्न. हत्येच्या गुन्ह्यात वाल्मिकचा ताबा एसआयटीकडे. वाल्मिक कराडला बुधवारी कोर्टात हजर करणार. वाल्मिक कराडवर मकोका, केज कोर्टाकडून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. सरपंच हत्येप्रकरणी दोषींवर कारवाई होणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. शक्तीपीठ महामार्गाला फडणवीसांचा हिरवा कंदील, शेतकऱ्यांच्या विरोधामुळे महामार्गाचं काम होतं स्थगित. महाकुंभात भक्तिमय वातावरणात शाही स्नान, पावणे दोन कोटी भाविकांचे पवित्र स्नान. कुंभमेळा जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा.